मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण जे स्टेट बोर्डचे पुस्तकं आहेत त्यातले सामान्य विज्ञानाचे पुस्तकं, त्याच्यातलं आठवी, नववी आणि दहावी याची एक पूर्ण लेक्चर सिरीज बनवतोय. जवळपास एक साठ पन्नास ते साठ लेक्चर्समध्ये या ठिकाणी हे सगळं आपल्याला कव्हर करायचं आहे. परीक्षा कोणती असू द्या, ती एमपीएससी राज्यसेवा असू द्या, कंबाईन असू द्या, सरळ सेवेची तलाठी किंवा इतर कोणतीही परीक्षा असू द्या, या लेक्चर सिरीजच्या बाहेर प्रश्न जाणार नाही याची काळजी मी घेणार आहे. आधी कसे प्रश्न आलेले आहेत, जे प्रश्न आले ना त्या मुद्द्यांना धरून सगळ्या परीक्षा, सरळ सेवा प्लस एमपीएससीच्या सगळ्या परीक्षांना धरून या ठिकाणी आपण हे लेक्चर्स बघणार आहोत. इयत्ता आठवीचं आपण आधी घेतलं. तुम्हाला मग पाचवी, सहावी, सातवीचं काय, तर त्याचे लेक्चर्स ऑलरेडी घेऊन आपण तुम्हाला abhyas katta ॲपवर दिलेले आहे. अभ्यास कट्टाचा हा लोगो आहे, तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या आणि ही पूर्ण सिरीज, यातले काही लेक्चर्स लाईव्ह होतील, काही लेक्चर्स रेकॉर्डेड होतील. जसं मला वेळ भेटेल तशी मी लेक्चर्स घेऊन तुमच्या समोर येणार आहे. तर हे लेक्चर्स, याच्यातलं आजचं हे सेशन सजीव सृष्टी आणि सूक्ष्मजीव जे आहे त्यांचं वर्गीकरण हे आपल्याला आज बघायचं आहे. हे कंबाईन प्रीला, ग्रुप बी ग्रुप सी साठी, राज्यसेवा प्रीसाठी, सरळ सेवेच्या विविध एक्झामसाठी हे लेक्चर्स तुम्हाला उपयुक्त ठरणार आणि सगळं डिजिटल बोर्डवर आपण तुम्हाला शिकवणार आहे. तुम्हाला याच्या नोट्स सुद्धा काढता येणार आहे. हळूहळू कशा पद्धतीने नोट्स काढायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि यस, तुम्हाला ही पुस्तकं कसे वाचायचे तेही याच्यातून कळणार आहे. बघा, पहिला मुद्दा जो येतो तो म्हणजे सजीव सृष्टी आणि सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. आता तुम्हाला जे तुम्ही इयत्ता सातवी पर्यंत जे काही शिकून झालंय त्यावर काही प्रश्न तुम्हाला या पुस्तकामध्ये विचारले गेलेले आहेत. इयत्ता आठवीचं हे पुस्तक आहे की सजीवाच्या वर्गीकरणाचा पदानुक्रम कोणता. तुम्ही काय वाचलाय का हो कोणत्या पुस्तकामध्ये विज्ञानाचे? तुम्हाला काय माहिती मला सांगा बरं. सजीवांना नाव देण्याची द्विनाम पद्धती कोणी शोधून काढली? मला वाटतं हा प्रश्न अनेक वेळा विचारला, सरळ सेवेला विचारला गेला, एमपीएससीला विचारला गेला. याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्याकडून पाहिजे आहे किंवा तुमच्या नोट्समध्ये ते आलं पाहिजे. द्विनाम पद्धती आणि द्विनाम पद्धतीमध्ये नाव लिहिताना कोणता पदानुक्रम विचारात घेतला जातो? म्हणजे जाती आधी लिहायचं की प्रजाती आधी लिहायचं? हा, मग तुम्ही म्हणाल या प्रश्नाचं उत्तर मला येत नाही. इयत्ता सातवीचं, इयत्ता सहावीचे जे काही लेक्चर मी घेतलेले आहे abhyas katta ॲपवर, ते जाऊन बघा, तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देता येते. आता या ठिकाणी आपण बघतो आहोत पहिला मुद्दा की वर्गीकरण करायचं कशासाठी? जैवविविधता आहे, जीवांमध्ये विविधता आहे. हे जीव जर तुम्ही वर्गीकृत नाही केले तर त्याचा अभ्यास तुम्हाला कसा करता येईल? तुम्ही म्हणले माणूस हा एक प्राणी, अरे माणूस कसा आहे? काळा आहे, गोरा आहे, उंच आहे, ठेंगू आहे, कसा आहे? वर्गीकरण करावं लागेल ना. Biodiversity and need of classification.
आता आम्ही बघतो दोन हजार अकराची जनगणना आमच्यासाठी महत्वाची, ती अजूनही महत्वाचीच आहे, कारण की अजून पुढची जनगणना आमच्यासाठी झाली नाही. ही जनगणना काय म्हणते माहिती का? जमीन, समुद्र, सर्व सजीव सत्याऐंशी दशलक्ष जाती या ठिकाणी ज्ञात आहेत. सगळे बरं, सगळे जमीन आणि समुद्रावरचे सगळे सत्याऐंशी दशलक्ष, म्हणजे हा आकडा फार मोठा आहे. याची शून्य वगैरे आपण मोजत बसणार नाहीये. मग त्याची आम्ही विभागणी करतो, त्याच्यातले काही सारख्या बाबी असतील, काही फरक असणाऱ्या बाबी असेल, त्याच्यानुसार आम्ही याचं वर्गीकरण करतो. बघा याचे पाया काय, साम्य आणि फरक. काही गोष्टी समान असल्या पाहिजे. दोन हात आहे, दोन पाय आहे, दोन डोळे आहे, असा हा माणूस आहे. पण मग त्याचे वेगवेगळे बांधा आहेत, त्याच्यामध्ये काही फरक सुद्धा आहे. सगळ्यांचे हात, सगळ्यांचे पाय, सगळ्यांची उंची काही सारखी नाहीये, सगळ्यांचा रंग काही सारखा नाहीये. मग त्याच्यानुसार आम्हाला वर्गीकरण करावं लागेल ना. यस, कळतंय का? वर्गीकरणाची आवश्यकता काय तुमच्या लक्षात येतं. मग आता वर्गीकरणाचा इतिहास आम्ही जेव्हा बघतो तेव्हा आम्हाला कार्ल लिनियस लक्षात घ्यावा लागतो. सतराशे पस्तीस इसवी सन दोन सृष्टी कार्ल लिनियसने शोधल्या आणि यावर प्रश्न आलाय. सजीव, व्हेजिटॅब्लिया अँड ॲनिमेलिया, म्हणजे या ठिकाणी एक वनस्पती सृष्टी आणि दुसरी प्राणी सृष्टी कोणी शोधली सगळ्यात आधी? कार्ल लिनियस. द्विसृष्टी. त्याच्यानंतर अठराशे सहासष्ट म्हणजे जवळपास सव्वाशे वर्षाच्या नंतर हेकेल यांनी तीन सृष्टी सांगितल्या, एक प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी. म्हणजे यांनी हेकेलने प्रोटिस्टा ऍड केली, एवढं लक्षात ठेवा. आधी दोन सृष्ट्या कार्ल लिनियस, तीन सृष्ट्या, तिसरी प्रोटिस्टा हेकेल, आणि नंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पंचवीस मध्ये चाटन यांनी आणखी वर्गीकरण केलं. तो म्हटलं की सजीवामध्ये काही आदिकेंद्रकी सजीव आहेत आणि काही दृश्य केंद्रकी सजीव आहेत. आदिकेंद्रकी म्हणजे काय, दृश्य केंद्रकी म्हणजे काय, या दोघांमधला फरकही आम्हाला कळाला पाहिजे. तोही आम्ही पुढे या सिरीजमध्ये घेणार आहोत. आणि मग एकोणीसशे अडतीस मध्ये आला कोपलँड. कोपलँड म्हणतोय की नाही नाही चार सृष्टी आहेत, ते तुम्ही शोधलं, प्राणी वनस्पती शोधली कोणी? कार्ल लिनियसने. प्रोटिस्टा कोणी ऍड केली? हेकेलने. हेकेलने हेका चालवलाय स्वतःचा. हा म्हणतो माझं सुद्धा एका मी मानाचा तुरा मोनेरा या ठिकाणी आणतोय. कोपलँड म्हणतोय मोनेरा. अजून पंचसृष्टी सुद्धा येणार आहे. किती जणांना माहिती बरं पंचसृष्टी पद्धती कोणी मांडली? त्यावर आपण बोलणारच आहे आता. पण तुमच्यातले बऱ्याच जणांना थोडंसं पूर्वज्ञान आहेच ना. मला काय, मी शिक्षक आहे हाडाचा, हाडाचा सुद्धा आणि पदवीने सुद्धा शिक्षकच मी. का शिक्षक पदवी का माझी झाली आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे तुम्हाला काय माहिती आहे ना ते मला विचारण्यामध्ये मजा आहे. ते तुमच्या डोक्यात आलं पाहिजे, ती प्रोसेस सुरू झाली पाहिजे, मग मजा येते. सजीवांचे जे आम्ही गट आणि उपगट बनवतो त्याला जैविक वर्गीकरण असं म्हटलं जातं, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता आपण बघितलं चार सृष्ट्यांपर्यंत आलं, पण पाचवी सृष्टी सुद्धा आणल्या गेली आणि ती रॉबर्ट हार्डिंग व्हिटाकर यांनी आणली. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये आणली. पाच गटांमध्ये वर्गीकरण केलं. आधी केंद्रकी, दृश्य केंद्रकी कोण म्हटलं होतं?
सांगा मला. आता बघितलंय आपण. आता आधी केंद्रकी म्हणजे एकपेशीय, याला थोडंसं आणखी सिस्टमॅटिक लावलं गेलं. एक पेशीमध्ये मग ती मोनेरा आहे, ती कोणी मांडली ती मोनेरा, चौथी सृष्टी. आता दृश्य केंद्रकीमध्ये काही एकपेशीय दृश्य असतात, काही बहुपेशीय दृश्य केंद्रके असतात. एकपेशीयमध्ये आली प्रोटिस्टा. हे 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 सगळं मांडलं याने केलं, हे एकदम सुटसुटीत केलं हे व्हिटाकरने. उभा विठेवरी, ते जे विठेवर उभा केलं ना हे सगळं व्यवस्थित व्हिटाकरने केलं. मग त्याने म्हटलं की कवके काय आहेत नेमकी, पेशी भित्तिका आहे पण प्रकाश संश्लेषण करू शकत नाही, ती कवका आहे. पेशी भित्तिका आहे पण प्रकाश संश्लेषण सुद्धा करू शकतायत आहे व प्रकाश संश्लेषण सुद्धा करू शकतात, ते वनस्पती आहे आणि पेशी भित्तिकाच नाहीये ती प्राणी. मोनेरा प्रोटिस्टा, मोनेरा आदिकेंद्रकी एकपेशीय मोनेरा, हे लक्षात ठेवा. आदिकेंद्रकीमधील एकपेशीय मोनेरा आहे. आता मोनेराचे उदाहरण आपण बघणार आहे पुढे. दृश्य केंद्रिकेमधील एकपेशीय प्रोटिस्टा आहे, दृश्य केंद्रिकेमधील बहुपेशीमध्ये कवके आहे, वनस्पती आहे, प्राणी आहे. कवकांमध्ये काय आहे? पेशी भित्तिका आहे पण प्रकाश संश्लेषण क्रिया नाहीये. वनस्पतीमध्ये पेशी भित्तिका आहे, प्रकाश संश्लेषण क्रिया सुद्धा आहे, मात्र प्राण्यांमध्ये पेशी भित्तिका नाहीये आणि प्रकाश संश्लेषण सुद्धा नाही. प्रकाश संश्लेषण असतं तर मग मी उन्हात जाऊन उभा राहिलो असतो, बस घेतलाय प्रकाश, झालाय अन्न तयार. काही हे काही अर्थव्यवस्था वगैरे काही राहिली नसती आपली, मस्तपैकी चालला असता आपला कार्यक्रम. आता मित्रांनो व्हिटाकर यांनी हे जे वर्गीकरण केलं याचे बेस काय, हे प्रश्न येऊन गेले. ज्याला कंबाईनला मार्क्स चुकवायचे नाहीये, ज्याला राज्यसेवेला चांगला स्कोर आणायचा आहे, ज्याला सरळ सेवेमध्ये विज्ञानाच्या एवढं मार्क्स घ्यायचे, त्यांच्यासाठी ही सिरीज आहे. तुमचं मत काय या सिरीजवर मला सांगा. मी तुम्हाला सांगितलं होतं आणि मी बेसिकच्या, स्टेट बोर्डच्या या प्रत्येक विषयाच्या आता डिजिटल बोर्डवर मी सिरीज घेणार आहे. ओके, आता हे Science आहे, हिस्ट्री घेणार, जिओग्राफी घेणार, इकॉनॉमिक्स घेणार, सगळं सगळं कृषी घेणार, सगळं घेणार, काही सोडणार नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला स्टेट बोर्ड सगळं शिकायचंय ना तर abhyas katta ॲपवर येऊन शिकायचं. abhyas katta ॲपवर तुम्हाला सगळंच भेटेल, सगळंच भेटेल. आणि तुम्हाला हे सगळे क्रमिक पुस्तकं सुद्धा ॲपवर फ्रीमध्ये तिथे दिलेले आहेत. आपण फ्री स्टडी मटेरियलमध्ये सगळे फ्रीमध्ये घेऊन तुम्ही हे पुस्तकं डाउनलोड करू शकतात abhyas katta ॲपवरून. काय निकष वापरले, पेशीची जटिलता किती आहे बघा, कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल स्ट्रक्चर, म्हणजे हे जे आधी केंद्रके आहे आणि दृश्य केंद्रके आहे याच्यामध्ये जटिलता हा शब्द आहे, त्या जटिलतेवरून आहे आधी की दृश्य. दुसरा आहे सजीवांचा प्रकार, जटिलता, कॉम्प्लेक्सिटी ऑफ ऑर्गॅनिझम, ही एकपेशी आहे की बहुपेशी आहे, तो दुसरा निकष आहे. तिसरा आहे पोषणाचा प्रकार, मोड ऑफ न्यूट्रिशन, जे की वनस्पती स्वयंपोषी आहेत, प्रकाश संश्लेषण करतायत, कवक परपोषी आहे, मृतावशेषातून मृतावशेषातून अन्न शोषण करतायत आणि प्राणी परपोषी आहेत.
ते भक्षण करतायत प्राणी. वनस्पती आहेत, कवक आहेत आणि प्राणी आहेत. पुढे जीवन पद्धती कशी आहे? उत्पादक, वनस्पती उत्पादक आहेत, प्राणी भक्षक आहेत, कवक विघटक आहेत. बघा जीवन पद्धती, लाईफस्टाईल माहित असली पाहिजे तुम्हाला, लाईफस्टाईल माहित असली पाहिजे. वर्गानुवंशिक संबंध कसे आहे, आदी केंद्रकी ते दृश्य केंद्रकी, एकपेशीय ते बहुपेशीय, हे पाच घटक, हे निकष या ठिकाणी वापरले. कोणी वापरले? विटाकर. विटाकर विसरायचं नाही तुम्हाला. विटा लावून दिल्या त्याने, पाच विटा. चलो, संपलेलं नाहीये लेक्चर, लेक्चर संपलेलं नाहीये, अजून बाकी है, अभी तो शुरुआत है, पिक्चर अभी बाकी है. Abhyas Katta ॲपवर तो सगळा पिक्चर तुम्हाला दिसणार आहे, जिथे ग्रामसेवकची तयारी तुम्ही करणार आहे सगळं. आता तुम्ही दोन हजार चोवीस ची ही ग्रामसेवक भरती तुमच्यासाठी महत्वाची आहे. जिल्हा न्यायालय भरती फॉर्म भरलेले आहे तुम्ही, त्या ठिकाणी ती बॅच आहे. आरोग्य सेवक, आरोग्य सेविका विजयश्री बॅच आहे. कृषी सेवकची फास्ट ट्रॅक बॅच आहे. दोन हजार चोवीसच्या नवीन पोलीस भरतीसाठी आपण नवीन बॅच आणली, खाकी बॅच. तलाठी भरती दोन हजार चोवीसच्या नवीन भरतीची तयारी आम्ही करायला सुरुवात केली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे सुपर बॅच. तुम्हाला सुपर बॅच काय हो? सरळ सेवा भरतीची कोणती परीक्षा असू द्या, मनपा भरती, लिपिक भरती, काय जेवढ्या भरत्या आहेत त्या सगळ्या भरत्यांमध्ये भरती होण्यासाठी सुपर बॅच आहे. एकच बॅच सगळ्या परीक्षा. हे लेक्चर सगळे त्याच्यात टाकणार आहे आपण, सगळे टाकणार आहे. दारूबंदीची बॅच सुद्धा या ठिकाणी तुमच्यासाठी आहे. Abhyas Katta ॲप डाउनलोड करायचंय, त्या ठिकाणी जाऊन जॉईन व्हायचंय. आता आपल्याला बघायचंय पाच सृष्ट्या, पाठच करून घ्यायचं. मी हे जे आज सांगतोय ना हे तुमच्या डोक्यात पक्क, वेळ काढून लेक्चर बघायचे हे, नाहीतर म्हणाल नाही नाही मास्तर मी लय व्ही आय पी आहे, अपन को टाइम नहीं, अपना टाइम आने वाला है भाई, इधर टाइम देगा तब टाइम आएगा. तुम्ही जर वेळच दिला नाही अभ्यासाला तर तुमचा वेळ येणारच नाही. अभ्यासाला ज्याने वेळ दिला त्यात चांगला वेळ येणार. मी शिकवण्यासाठी वेळ देतोय, माझा चांगला टाइम आलाय, तुमचा यायचा असेल तुम्हाला शिकण्यासाठी वेळ द्यावा लागेल. चलो क्या बोलते मोनेरा. पहिल्या सृष्टीकडे आपण जातोय. सृष्टी वन मोनेरा आहे. आम्हाला काय करायचं माहिती का, याच्यातलं एकदम कामाचं बोलायचं आहे, एकदम कामाचं बोलायचं आहे. आम्हाला चित्र बघायचे, आम्हाला चित्रातून शिकायचंय, विज्ञान सोपं करायचंय. मोनेरा म्हणजे पहिला मुद्दा आम्हाला माहिती आहे की एकपेशीय आहे, शैवाल आहेत, सर्व प्रकारचे जीवाणू, सर्व प्रकारचे नीलहली हरित शैवाल याच्यामध्ये येत आहेत. आता तुम्ही जर सूक्ष्मदर्शी खाली पाणी, दही, ताक ते बघितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला एक लॅक्टोबॅसिलाय जीवाणू दिसेल, अगदी लहान काडीसारखा मोनेरामध्ये येतोय. मोनेराला मायनर असं लक्षात ठेवा तुम्ही, विषय संपला. आपल्या ट्रिक्स चालता बोलता असतं. मायनर म्हणजे माहिती ना, काही ना मायनरही माहित नसेल. मायनर म्हणजे लहान बाळ वगैरे, लहान असं सूक्ष्म जे असतं ते मायनर आहे. मोनेरा हे मायनर आहे, जे एकपेशीय आहे, स्वयंपोषी किंवा परपेक्षीय असू शकतात, आधी केंद्रकीय आहेत. मोनेरा आधी केंद्रकीय आहे, पटलबद्ध केंद्र किंवा पेशी अंग त्याच्यात नाहीच आहे, मोनेरामध्ये आहे.
मग याच्यामध्ये काय काय येऊ शकतं? स्ट्रेप्टोकोकस न्यूमोनी, जो न्यूमोनिया होतोय का तो मोनेरामुळे होतो. क्लोस्ट्रिडियम टिटॅनी, टिटॅनी महत्वाचं आहे. Treponema pallidum, Vibrio cholerae, cholera होण्यासाठी म्हणजे हे सगळे खतरनाक खतरनाक आजार जे आहे का ते होण्यासाठी हे बारीकसं लहानसं ते विषाणू जीवाणू हे कारणे. टायफॉइड, साल्मोनेला टायफी, बघा बरं त्याचे आकार बघा. लेजिओनेला न्यूमोनी, पुन्हा न्यूमोनियावाला आणखी एक. क्लोस्ट्रिडियम ब्युटिलिनम, त्याच्यानंतर स्टॅफायलोकॉकस ऑरियस, हे सगळे सजीव आहे का? हे सगळे मोनेरामध्ये येत आहेत. कशात येत आहेत? मोनेरामध्ये येत आहेत आणि आम्हाला हे माहीत असले पाहिजेत. आता प्रोटिस्टामध्ये काय आहे? प्रोटिस्टामध्ये काय आहे? प्रोटेस्ट करतंय प्रोटिस्टा. प्रोटिस्टा म्हटलं का तुम्हाला अमिबा आठवला पाहिजे, तुम्हाला हा युग्लिना आठवला पाहिजे. बघा युग्लिना कसा आहे ना, युग्लिना हा अमिबा आहे ज्याला विशिष्ट असा आकार नाहीये. पॅरामेशियम आहे, पोपिया अपिया, वॉलवॉक्स आहे, हे सगळे प्रोटिस्टा आहे. मग प्रोटिस्टा कशाला म्हणायचं? काही सजीव एकपेशी आहे, त्याच्यामध्ये पटलबद्ध केंद्रक सुद्धा आहे, प्रचलनासाठी त्यांना छद्मपाद आहे किंवा रोमका आहे किंवा कशाभिका आहेत. हे छद्मपाद म्हणजे यांचं हे ना असं पाय जे आहेत का, पायांना पाद म्हटले. स्वयंपोषी आहेत, युग्लिना, हॉलवॉक्स, या पेशीमध्ये हरित लवक आहे. काही परपोषी आहेत म्हणजे बघा इथे जे युग्लिना आहे याच्यामध्ये हे हरव हिरवं हिरवं दिसतंय, हे हिरवं हिरवं दिसतंय, हे काय करतंय? प्रकाश संश्लेषण करतंय, अन्न तयार करतंय. काही स्वयंपोषी आहे, मात्र अमिबा असेल, पॅरामेशियम असेल, प्लाझ्मोडियम असेल, ही या ठिकाणी परपोषी आहे. त्यांना स्वतःच अन्न तयार नाही करत, त्याच्यामध्ये हरित लवक नाहीये. हरित लवक असले की स्वयंपोषी, कारण ते अन्न तयार करतायत. लक्षात ठेवा, पुढे जातोय. प्रश्न येणार, प्रश्न आले, मी येणार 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 रे. हे जे परीक्षेला येणार आहे हे युग्लिना, व्हॉलवॉक्स, स्वयंपोषी लक्षात ठेवा. परपोषीमध्ये अमिबा, पॅरामेशियम, प्लाझ्मोडियम हे परपोषी लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. कवके कशाला म्हणायचं? फंगाय कशाला म्हणायचं? पाव माहितीये, भाकरीचा तुकडा माहितीये, शिळी भाकर आहे, ओलसर आहे, एक दिवस ठेवा त्याच्यावर अशी बुरशी येते, कापसासारखे पांढरे तंतू येत आहेत. आणि मग ते विषाणू संस्था, तुम्हाला हा प्रश्न किती वेळा आला? सरळ सेवेला हा प्रश्न किती वेळा आलाय? मला वाटतं सर्वाधिक वेळा आला हा. हे टॉपचे दहा प्रश्न जे आले ना, तलाठी, वनरक्षक, पोलीस, इकडे तिकडे तिकडे, सगळ्यात जास्त वेळा हा प्रश्न आला. राष्ट्रीय विषाणू संस्था पुणे, विषाणू संदर्भातलं कार्य करते, वैद्यकीय संशोधन परिषदेच्या अखत्यारीत आहे. एकोणीसशे बावन्नला त्याची स्थापना आहे. उद्याचा थोडासा डीपमधला प्रश्न हा येऊ शकतो, कधी स्थापना झाली.
मग या ठिकाणी तुमचं बुरशी आहे. बुरशीमध्ये हे खाली मुळा असते, त्याला मुलाबा आम्ही म्हणतोय. इथे भूस्तरिका असते, बीजाणू धानी या ठिकाणी आहे, स्फितिका या ठिकाणी आहे, ही स्तंभिका आहे. हे सगळं या ठिकाणी लक्षात ठेवायचं. मग हे जे कवक आहेत, कवक सृष्टी आपण त्याला म्हणतो आहे, बुरशी आपण त्याला म्हणतोय. कवकामध्ये परपोषी आहे, असंश्लेष आहे, दृश्य केंद्रके आहे, हे सगळे सजीव या ठिकाणी आहे. ते गावाकडचे जे छत्र्या माहिती आहे का, छत्र्या ते आपण इकडे खातो ते मशरूम वेगळा आणि गावाकडचे छत्र्या वेगळ्या. आधी आधी मला वाटतं ते छत्र्याच असतं आणि मशरूम. आळंबीवर प्रश्न आले एक ग्रामसेवकला आपण बघितले. हे जरा वेगळा कार्यक्रम आहे, लक्षात. बहुसंख्य कवक हे मृतोपजीवी आहेत, कुजलेल्या कार्बनी पदार्थावर, मेलेल्या पदार्थावर जगतायत कवक. हा मृतोपजीवीचा शब्द अनेक वेळा आला आहे, विचारला गेला आहे. कवकांची पेशी भित्तिका कायटिन या जटिल शर्करे शर्करेपासून बनलेली असते, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. कायटिन ही शर्करा कवकाच्या बाबतीत लक्षात ठेवा. कवकाची जी पेशी भित्तिका, पेशी भित्तिका म्हणजे काय, बाहेरचं जे कवच आहे, कवकाचं कवच ते कायटिन पासून बनलंय. काही कवक तंतुरूपी आहेत, आतील पेशीद्रव्यामध्ये असंख्य असंख्य कवक केंद्रक असतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. कवकांमध्ये किनवा आहे, बेकर सिस्ट आपण त्याला म्हणतोय, बुरशी म्हणतोय, ॲस्परजिलस म्हणतोय. मक्याच्या कणसावरची जी बुरशी आहे त्याला आम्ही ॲस्परजिलस म्हणतोय, मक्याच्या कणसावरची बुरशी. पेनिसिलियम आहे, भूछत्रे आहे, मशरूम, त्या छत्र्या त्या गावाकडच्या त्याने मशरूमाची वेगळी शेती केली जाते. विटाकर नंतर काही लहान सहान पद्धती मांडल्या गेल्या, मात्र पंचसृष्टी पद्धती विटाकरची अत्यंत महत्वाची आहे, आम्हाला लक्षात ठेवायची आहे. सजीवांचं वर्गीकरण कसं होतंय ते तुम्ही बघताय, सूक्ष्मजीवांचं वर्गीकरण कसं होतंय ते तुम्हाला बघायचं आहे. कारण सजीवामध्ये सर्वाधिक सूक्ष्मजीव आहे, अफाट ते मोजता न येण्यासारखे एवढे आहेत. मग सूक्ष्मजीवांमध्ये काही आदी केंद्रके असतात ज्यामध्ये जीवाणू आहेत, आणि दृश्य केंद्रके जे असतात त्यामध्ये आदिजीव आहे, कवक आहे आणि शैवाल आहे. हे सूक्ष्मजीवांचे प्रकार आहे. मग ते एक मीटर बरोबर दहाचा सहावा घात मायक्रोमीटर, मायक्रोमीटरसाठी या ठिकाणी हे अशा पद्धतीची चिन्ह असतं, लक्षात ठेवा. नॅनोमीटर, एक मीटर म्हणजे दहाचा नववा घात, त्याला नॅनोमीटर आम्ही म्हणतोय. आणि या बाबी तुम्हाला फक्त क्रमिकमध्येच शिकवल्या जातात, स्टेट बोर्डमध्ये शिकवल्या जातात. आणि मला वाटतं ज्यांनी स्टेट बोर्ड केलं तो जिंकला, अरे जिंकला. तुम्हाला हे कळतंय का मला ते सांगा. कळत असेल लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला. आणि याच्या पुढचे लेक्चर या सिरीजमधले सगळे एक से बढिया एक करणार आहे मी. अभ्यास करून आठवड्याला दोन तीनच लेक्चर घेईल मी, पण अभ्यास करून व्यवस्थित, वेळ लागला तर चालतो, तुमच्यासाठी प्रत्येक मुद्दा व्यवस्थितपणे स्पष्ट करणार आहे.
आता सूक्ष्मजीवांमध्ये असतो पहिला बॅक्टे बॅक्टेरिया, ज्याला आम्ही म्हणतोय जीवाणू. बघा, एक मायक्रोमीटर ते दहा मायक्रोमीटर आकार आहे जीवाणूचा. जीवाणूचा आकारही तुम्हाला विचारला, मायक्रोमीटर मध्ये आपण बघतो. एक स्वतंत्र सजीव येतो, काही वेळा तो बरेच जीवाणू एकत्र घेऊन कॉलनीज बनवतोय, वसाहती बनवतोय. तो आदी केंद्रकी आहे. सगळ्यात महत्वाचा शब्द हा आहे, जीवाणू हा आदी केंद्रकी आहे. पेशीमध्ये केंद्रक अंगक नाहीये, पेशी भित्तिका मात्र आहे, याला लक्षात ठेवा, अंगक नाही हा. आणि द्विखंडी भवनाने याचे भाग होतात, एका पेशीचे दोन भाग होतात, चाललंय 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 वाढत चाललंय. फास्टमध्ये कार्यक्रम सुरू होतोय, दुप्पट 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 वीस मिनिटांमध्ये दुप्पट होत आहेत. म्हणजे हे काही एवढं सोपं नाहीये. जीवाणू वीस मिनिटात दुप्पट होत आहेत म्हणजे तुम्ही लक्षात घ्या हे कसं वाढतंय. मग याच्यामध्ये काही गोलाणू असू शकतात, आकारानुसार आहे, गोलाणू, दंड गोलाणू, दंडाणू, स्वल्पविरामाकृती, सर्पिलाकार, आकारानुसार जीवाणू आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला विविध परीक्षांची तयारी आगामी काळात करायची दोन हजार चोवीस साठी, दोन हजार पंचवीस साठी तुम्हाला सगळ्या विषयांचे बेसिकच्या आपण नोट्स आणि टेस्ट सिरीज बनवले, इंग्लिशच्या नोट्स टेस्ट बनवले, मराठीच्या नोट्स टेस्ट बनवले, जीकेच्या सगळ्या विषयांचे नोट्स आणि टेस्ट सिरीज बनवले आहे, गणित बुद्धिमत्तेचे बनवले आहे, करंट अफेअर्स आपण मटेरियल नवीन नवीन अपडेट करत त्या ठिकाणी टाकतो आहे. तुम्हाला गुगल ड्राईव्हची लिंक भेटणार आहे, त्या ठिकाणी हे सगळं मटेरियल पीडीएफ स्वरूपात भेटणार आहे. आणि तुमचे काही टेक्निकल असेल, ग्रामसेवकचा पेपर असेल, आरोग्याचा पेपर असेल, तिथे तुम्हाला तांत्रिकचे सुद्धा पेपर्स आणि नोट्स भेटणार आहेत. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम तुम्ही करून या नंबरला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवून द्यायची, सगळं भेटून. आणि ज्यांना लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन आणि या नोट्स हे सगळंच पाहिजे त्यांनी abhyas katta येतो. या ॲपवर अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला सगळे कोर्सेस, सगळ्या बॅचेस अवेलेबल आहेत, हे लक्षात असू द्या. आता आदिजीव कशाला म्हणायचं? जीवाणू तुम्हाला कळाला, आदिजीव प्रोटोझोआ सुमारे दोनशे मायक्रोमीटर एवढा त्याचा आकार आहे, म्हणजे जीवाणूपेक्षा मोठे, जीवाणूपेक्षा मोठे, माती, गोड पाणी, समुद्र, वेगवेगळ्या ठिकाणी रोग होत आहे त्याच्यामुळे. दृश्य केंद्रकीय, जीवाणू आदी केंद्रकीय, प्रोटोझोआ आदिजीव दृश्य केंद्रकीय आहे. इथे हा शब्द मला वाटतं सगळ्यात महत्वाचा आहे, दृश्य केंद्रकीय. द्विखंडने बघा, तिकडे द्विखंडने, इथे द्विखंडने. अमिबा पॅरामिशियम गढूळ पाण्यामध्ये आढळत आहेत. टेस्टा एंटामिबा हिस्टोलिका अमांश होण्यासाठी कारणीभूत, हे फार महत्वाचं आहे. अमांश, पोट दुखतंय, उलट्या होत आहेत, एंटामिबा हिस्टोलिटिका आदिजीव. तुम्हाला उद्या प्रश्न येतो की हे काय आहे, जीवाणू आहे, विषाणू आहे, आदिजीव आहे, कवक आहे. मला ते सांगता आलं पाहिजे की अमिबा आणि अमिबा आणि पॅरामिशियम आदिजीव आहे, एंटामिबा हिस्टोलिका आदिजीव आहे, हे सांगता आलं पाहिजे. प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स मलेरिया होतोय, हा आदिजीव आहे, हा प्रश्न आलाय. युग्लिना स्वयंपोषी आदिजीव आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे.
पॅरामेशियमची ही हे चित्र तुम्ही बघू शकता. हे चित्र फार महत्वाचे आहे. एंटामिबाचं हे चित्र या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. एंटामिबाचं हे प्लाझ्मोडियम या ठिकाणी तुम्ही बघताय, त्याचं चित्र या ठिकाणी आहे. हे सॅक्रोमायसिसचं चित्र आहे. आता कवक काय? कवक दहा मायक्रोमीटर ते शंभर मायक्रोमीटर एवढा आकार कवकांचा असू शकतो. कवक म्हटलं की बुरशी, सोप, बस कुजणारे पदार्थ, कार्बनी पदार्थ यामध्ये हे आढळतंय. दृश्य केंद्रकी एकजीव एकपेशीय सूक्ष्मजीव आहे. कवक काय? दृश्य, हे हा शब्द फार महत्त्वाचा. आधी केंद्रकी फक्त एकच जीवाणू लक्षात ठेवा, बस संपला विषय. पुढचे हे दृश्य केंद्रकी आहे. त्याच्यानंतर काही डोळ्यांनी दिसू शकतात. मृतोपजीवी आहे हा शब्द सुद्धा इथे याच्यावर प्रश्न आलाय. प्रजनन काहीच लैंगिक पद्धतीने होतंय, द्विखंडनाने होतंय, मुकुलायनाने होतंय. प्रजनन पद्धती सुद्धा तुम्हाला विचारले गेले, लैंगिक असेल, अलैंगिक असेल. आता प्रज लैंगिक प्रजनन ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. द्विखंडन, मुकुलायन हे अलैंगिक प्रजनन आहे. लैंगिक आणि अलैंगिकचे प्रकार तुम्हाला माहित असले पाहिजे. त्याच्यावर स्वतंत्र लेक्चर होणार आहेत, पण इथेही थोडंसं लक्षात राहू. यीस्ट असेल, कॅन्डिडा असेल, आळंबी असेल. हे आळंबी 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 आम्ही ग्रामसेवकच्या लेक्चरमध्ये बऱ्याच वेळेस याच्यावर प्रश्न होतो. आळंबी म्हणजे मशरूम, हे एक कवक आहे, एक बुरशीच आहे, लक्षात ठेवा. मशरूम मग खायची नाही का? त्याच्यावर प्रोसेस होते, वाळवले जाते, बऱ्याच गोष्टी होत आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. मशरूम खाण्यास आरोग्यासाठी चांगलं आहे, चांगलं आहे. आता शैवाल किती आहे? दहा ते शंभर मायक्रोमीटर शैवालाचा आकार आहे. पाण्यात वाढताय, सगळ्यात महत्वाचं पाण्यात. कधी कोणी घसरून पडलंय का रे शैवाला? कोणी बघितलंय ते हरित शैवाल, ते हिरवे हिरवे खाली गार गालीचे मस्त त्याच्यात गेले पा पटले. कोणाला पाहिलंय? पाहिलं असेल. दृश्य केंद्रकी आहे, एकपेशी आहे, स्वयंपेशी. स्वयंपोषी का स्वयंपोषी? कारण त्याच्यामध्ये हरित लवक आहे, प्रकाश संश्लेषण करतायत. क्लोरेला असेल, क्लॅमिडोमोनास असेल. शैवालाच्या काही जाती एकपेशी आहेत, सर्व शैवाले हे बहुपेशी आहेत, ते डोळ्यांनी दिसतात. यस दिसतात, मी पाहिले, तुम्ही पाहिले असणार. आता विषाणू आहे जे की डेंजर आहे. कोरोना आल्यानंतर आम्हाला विषाणू काय हे जरा जास्त कळायला लागलं. कोविडच्या एरानंतर विषाणूला आम्ही घाबरायला लागलो जास्त. आकार एकदम लहान आहे, नॅनोमीटर, दहा नॅनोमीटर ते शंभर नॅनोमीटर, अत्यंत लहान आकार. त्याला सजीव मानले जात नाही बरं का, पण ते दोघांची सीमारेषा आहे, त्याला सजीव आणि निर्जीव दोघांच्या मध्ये मानल्या जात. निर्जीव असले तर त्यांनी काय होणार आहे, पण सजीव आहे ते काही प्रमाणात, जरी मानलं जात नसेल तरी. मायक्रोबायोलॉजीमध्ये त्याचा अभ्यास होतो आहे. विषाणू अतिसूक्ष्म असतायत, म्हणजे जीवाणूच्या दहा ते शंभर पटीने ते लहान आहे, जीवाणूपेक्षा लहान आहे विषाणू. हा प्रश्न सुद्धा येऊन गेला की विषाणू मोठे की जीवाणू मोठे? विषाणू लहान, जीवाणू मोठे. इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीनेच ते बघता येतात, स्वतंत्र कणाच्या रूपात ते असतात. विषाणूमध्ये डीएनए आहे, डी ऑक्सिरायबो न्यूक्लिक आम्ल किंवा आर एन ए याच्यापासून बनलेला एक लांबलचक रेणू असतो आणि त्याला प्रथिनाचे आवरण असतं. म्हणजे विषाणू हा बनतो कशापासून?
त्याच्यात एकतर डीएनए असणार आहे किंवा आरएनए असणार आहे आणि त्याला प्रथिनाचं आवरण असणार आहे, एवढं लक्षात ठेवा बस, मग काम सोपं होत आहे. वनस्पती प्राण्यांच्या जिवंत पेशीत ते राहू शकतात, मग तिथे स्वतःचे प्रथिन बनवतात, स्वतःच्या असंख्य प्रतिकृती तयार करतात, यजमान पेशींना नष्ट करतात, प्रतिकृती मुक्त होतात त्यांच्या, आणि पुन्हा विषाणू, पुन्हा संसर्ग आणि वेगवेगळे रोग. टोमॅटोवरचा विल्ट विषाणू लक्षात ठेवायचा. टोमॅटोवर पडणारा एक विल्ट विषाणू तो तुमच्यासाठी या ठिकाणी जास्त कामात आहे. तुम्हाला माहित आहे का असं विचारलंय, मानवावर पोलिओ विषाणू, इन्फ्लुएन्झा विषाणू, एच I V विषाणू मानवासंदर्भात आहे. गुरांसंदर्भातला हा पिकोर्ना विषाणू तुम्हाला माहित असला पाहिजे. वनस्पतीवरचा हा टोमॅटोवरचा विल्ट विषाणू, तंबाखूवरचा मोझॅइक विषाणू माहित असला पाहिजे. जीवाणूंमध्ये बॅक्टेरियोफाज हा विषाणू माहित असला पाहिजे. आणि शेवटी तुम्हाला गृहपाठ आहे, मला वाटतं तुम्ही हा गृहपाठ करणार आहात. लहानपणी आपण सगळ्यांनी केलेला आहे, आप अगदी आनंदाने आपण करायचो. आता सुद्धा, आता तर आम्ही मोठे झालोय आणि आता आम्हाला हे माहित असलं पाहिजे. आता तो सोपं सोपं तुम्ही या जोड्या शोधून घ्या फक्त. चला, कवकाचं उदाहरण कोणतं आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी काही उत्तर देण्यासाठी इथे नाहीये. तुम्ही लेक्चर बघितलंय, बघ याचे उत्तर नाही आले तर समजा आपलं लेक्चर पुन्हा एकदा बघायचंय, पुन्हा नोट्स काढायचे. कवक कोणता आहे, प्रोटोझोआ कोणता आहे, विषाणू कोणता आहे, शैवाल कोणता आहे, जीवाणू कोणता आहे सांगायचं. क्लोरेला, बॅक्टेरियोफेज, कॅन्डिडा, अमिबा आदी केंद्रकी जोड्या लावा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. एकदा कमेंट केली की नंतर तुम्ही विसरणार नाही. विधान चूक की बरोबर तुम्हाला विचारलंय. लॅक्टोबासिला हा उपद्रवी आहे जीवाणू की उपयुक्त जीवाणू आहे सांगायचं. आपण दह्या संदर्भात बघितला होता हा जीवाणू एकदम सुरुवातीला. मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. कवकांची पेशीभित्तिका कायटिन पासून बनलेली असते का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. अमिबा छद्मपादाच्या सहाय्याने हालचाल करतो का? बोललोय, चित्र दाखवले, आलं पाहिजे उत्तर. प्लाझ्मोडियममुळे अमांश होतो का? टोमॅटो विल्ट हा जीवाणूजन्य रोग आहे का? आत्ता सांगितलंय, मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. थोडंसं डोक्याला खुराक द्यावा लागेल, थोडंसं आम्हाला जरा अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास कट्ट्यावर येऊन करावा लागेल, कारण की या ठिकाणी राज्यसेवेचा स्वतंत्र कोर्स आहे, कंबाईनचा स्वतंत्र कोर्स या ठिकाणी आहे. कंबाईन ग्रुप बी आणि सी चा या ठिकाणी फुल कोर्स तुम्ही बघता आहात. राज्यसेवेचा या ठिकाणी फाउंडेशन कोर्स तुम्ही बघता आहात आणि हे कोर्स तुमच्यासाठी नव्याने आपण चालू केले आहेत. abhyas katta ॲपवर या, तिथे तुम्हाला हे सगळे असे बेसिकचे लेक्चर डिजिटल बोर्डवर शिकवले जाणार आहेत, लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.